उन्हाळ्याच्या दिवसात उन्हामुळे जीव खूप कासावीस होत असतो. त्यात गरम खूप होत असल्यामुळे किचनमधून काम आटोपून झटपट आपल्याला फ्री व्हायचं असतं. शिवाय या दिवसात थंडगार पदार्थही खूप खावेसे वाटतात. पण प्रत्येक थंड पदार्थ आपल्या पोटाला थंड ठेवेलच असं नाही. तर आज आपण झटपट होणारा आणि पोटाला पण थंडगार ठेवेल असा एक पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग कर्ड राईस किंवा दहीभात बनवायला सुरुवात करूया. याला कर्ड राईस, दही भात किंवा दहीबुत्ती असं सुद्धा म्हटलं जातं. तर कर्ड राईस बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साधारण तीन वेळेला पाण्याने आपण हा तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे मी मोगरा बासमती तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही जो नेहमी भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरत असाल तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता हा तांदूळ आपल्याला पाण्याने स्वच्छ असा चोळून चोळून धुवून घ्यायचा आहे. हे पाणी आपण आता काढून टाकणार आहोत आणि आता यामध्ये स्वच्छ पाणी घालून आपण हा तांदूळ पाच ते दहा मिनिटं भिजवून ठेवणार आहोत. हा तांदूळ भिजेपर्यंत भात बनवण्यासाठी आपण पाणी गरम करून घेऊयात. अर्धा कप तांदळासाठी मी इथे दीड कप पाणी वापरलेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि पाण्याला छान उकळी आली की मग यामध्ये आपल्याला हा तांदूळ घालायचा आहे. आता हा तांदूळ आपण पाण्यामध्ये घालून घेऊयात आणि छान मिक्स करून आपण नेहमी जसा भात बनवतो त्याच पद्धतीने इथे भात शिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे आपला हा भात छान शिजत आलेला आहे. पाणी यातलं पूर्णपणे आटलेलं आहे. यावर झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊयात. आता परत एकदा हा भात आपण छान मिक्स करून घेऊयात. यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. भात छान आपला शिजलेला आहे. आता यावर झाकण ठेवून आपण गॅस बंद करणार आहोत आणि हा भात पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण यापासून दही भात बनवायला घेणार आहोत. आता हा भात छान थंड झालेला आहे. आपण हा भात एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये अर्धा कप आपण दूध घालणार आहोत. आता हे दूध आपण या भातामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. इथे या भातामध्ये दूध घातल्यामुळे काय होतं की हा भात बनवून ठेवल्यानंतर थोड्या वेळाने कोरडा होतो. आपण यात जर दूध घातलं तर हा भात कोरडा होत नाही, छान ओलसर राहतो. आता यामध्ये आपण एक कप छान फेटलेलं दही घालणार आहोत. हे दही शक्यतो आंबट नसावं, गोड दही आपल्याला इथे वापरायचं आहे. यामध्ये आपण एक टेबलस्पून दुधावरची साय घालणार आहोत. आता ही साय आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे.
आपण दही भात बनवण्यासाठी जो भात बनवतो तो थोडासा मऊ शिजवायचा असतो. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मगाशी भात शिजवतानाही आपण मीठ घातलेलं आहे आणि चिमूटभर साखर मी इथे घातलेली आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही साखर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता या भातासाठी आपण फोडणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये एक टेबलस्पून साजूक तूप गरम करायला ठेवलं आहे. आता या साजूक तुपामध्ये मी ह्या सांडगी मिरची आहे ही मी तळून घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आपण घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता यामध्ये एक टेबलस्पून उडदाची डाळ आणि सात आठ कढीपत्त्याची पानं आपण घातलेली आहे. कढीपत्ता छान चुरचुरीत झाला की त्यामध्ये आपल्याला एक उभी चिरलेली हिरवी मिरची आहे ही मी घातलेली आहे. आता ही फोडणी छान खमंग अशी तयार झाली की आपण भातावर घालणार आहोत. या फोडणीमध्ये तुम्ही शेंगदाणे घालून ते छान चुरचुरीत तळून घेऊन तेही तुम्ही या भातामध्ये घालू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं आलं किसून तेही यामध्ये घालू शकता. आता ही सांडगी मिरची आपण जी तळून घेतली होती ती अशी हाताने चुरून आपण यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला जर सांडगी मिरची आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल किंवा जर आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आपण इथे घातलेली आहे. साधारण मुठभर कोथिंबीर आपण इथे घातलेली आहे. आता हा कर्ड राईस आपला मस्तपैकी छान असा तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही फळांचे तुकडे जसं की डाळिंब, अननस, केळी यांचे तुकडे घालून हा भात गार्निश करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर आवडत असेल तर ड्रायफ्रूट्सही तुम्ही इथे वापरू शकता. हा राईस तुम्ही नॉर्मल रूम टेम्परेचरवरचा किंवा फ्रीजमध्ये थंड करूनही खाऊ शकता. त्याचप्रमाणे हा भात आपल्याला प्रवासासाठी सुद्धा, प्रवासाला नेण्यासाठी सुद्धा उपयोगी होतो. तर ही रेसिपी या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.